नमस्कार, मी लक्ष्मण दातखळे. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूयात राजकीय भूकंपापासून. जसजशी जुन्नर नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका जवळ येत आहेत तसतशी जुन्नर तालुक्यात राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. आज पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व आदिवासी वादळ विकास आघाडीचे संस्थापक अध्यक्ष देवराम लांडे यांनी काँग्रेस पक्षाला धक्का देत सेनाभवन मुंबई या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना कार्याध्यक्ष उद्धवजी ठाकरे यांनी देवराम लांडे यांना शिवबंधन बांधले. यावेळी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, खेडचे आमदार सुरेश गोरे, पुणे जिल्हा सेना प्रमुख राम गावडे, पुणे जिल्हा युवा सेना प्रमुख गणेश कवडे, जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे, विघ्नहरचे संचालक संतोष नाना खैरे व देवराम लांडे यांचे असंख्य समर्थक उपस्थित होते. मुंबई येथे शिवसेना पक्षात प्रवेश करण्यापूर्वी आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी देवराम लांडे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. पाहुयात.
जुन्नर तालुक्याचं तेज तुफान आदिवासी वादळ आज शिवसेनेमध्ये येणार आहे. आदिवासी वादळ देवरामजी लांडे आज मातोश्रीवर निघालेले आहेत. त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. काय वाटतंय त्यांना आपण जाणून घेऊयात. देवरामजी, काय सांगाल?
गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचं एक सभा आणि शिवसेना पक्ष हा महाराष्ट्रातला एक नंबर पक्ष आहे आणि म्हणून माझा आदिवासी बांधव त्या शिवसेनेपासून वंचित होता, परंतु आमच्या सभापती माझ्या सर्व आदिवासी भागातील सरपंच, आजी माजी सरपंच, सर्व कार्यकर्ते आज आम्हाला एक आनंद झाला आहे. माननीय कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्रीवरती खऱ्या अर्थानं आमच्या गरीब आदिवासी बांधवांचा प्रवेश होतोय.
तुमच्या प्रवेशामुळे जुन्नरचा आमदार शिवसेनेचा होईल?
एक हजार टक्के. मी आजच सांगू इच्छितो, ज्या दिवशी आमदार शिवसेनेत प्रवेश होईल त्या दिवशी आमचे आदिवासी बांधव सेनेचा आमदार केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं मी या ठिकाणी आवाहन करतो.
आपण पाहू शकतो या ठिकाणी आदिवासींची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. देवरामजी लांडे यांचं वादळ निश्चित मोठं आहे. देवरामजी लांडे यांनी मनावर घेतलं तर जुन्नरचा आमदार हा निश्चित सेनेचा होऊ शकतो. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
वळूयात पुढील बातमीकडे. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा असे म्हटले जाते. आज कार्तिक पौर्णिमा. या रात्री भगवान शंकराचे पुत्र कार्तिक स्वामी यांचे पूजन केले जाते.
पुणे येथील पर्वती मंदिर या ठिकाणी आज हजारो भाविक व आपला आवाज टीमने देखील कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी आलेले भाविक व मंदिराचे पुजारी यांच्या भावना जाणून घेतल्या आहेत.
आज कार्तिक पौर्णिमा आहे. शंकराला दोन पुत्र, एक गणेश आणि एक कार्तिकेय. आज कार्तिक पौर्णिमा, आज आपण पर्वतीला आलो आहोत. या कार्तिक पौर्णिमेचं काय महत्त्व आहे आपण काकांकडनं जाणून घेऊयात. काका, काय सांगाल?
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी का कार्तिकेयाचं दर्शन घेतात, पण आपल्या इथं पर्वतीला सर स्त्रियांना पण बाराही महिने चोवीस तास इथं दर्शनाला अलाउड केलेलं आहे. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला कृतिका नक्षत्र, आज कृतिका नक्षत्र चार वाजून दहा मिनिटांनी आहे आणि सात वाजता संपणार आहे. त्या ह्याच्यामध्ये दर्शन घेणं चांगलं आहे. आणि दिवसभर पण पौर्णिमेला ज्यांना सवड होणार नाही त्यांनी दिवसभर पौर्णिमेला दर्शन घ्यावे आणि पैसे लावून हातात आपल्या ठेवावे, ते पैसे आपल्या गल्ल्यामध्ये ठेवावे.
शंकराला दोन पुत्र, एक गणेश आणि एक कार्तिकेय.
दोन पुत्र कार्तिक, हां
कार्तिकेयाचं काय महत्त्व सांगाल आणि आजच्या दिवशी एवढे भाविक या ठिकाणी काय येतात?
कार्तिक प कृतिका नक्षत्रामध्ये कार्तिकाचं दर्शन घेणं फार महत्त्वाचं आहे. त्या त्या वेळेमध्ये तो वेळ तर मी मागाशी सांगितलेली आहे.
नाही, आज या दिवशी एवढ्या मोठ्या प्रमाणात भक्त येतात. इतर ठिकाणी फक्त पौर्णिमेलाच हे मंदिर खुलं असतं. आज मात्र पुण्यातील हे मंदिर तुम्ही सांगताय की चोवीस तास बाराही महिने सुरू असतं.
चोवीस तास बाराही महिने. हो,
मग आज जी लोक एवढ्या संख्येने किंवा गर्दीने या ठिकाणी येतात, याचं महत्त्व नेमकं काय आहे?
एका विशिष्ट देवतेचं विशिष्ट महत्त्व असतं, ते कार्तिकच्या कार्तिक पौर्णिमेला असतं आणि त्याची वेळ कृतिका नक्षत्रावर असते. कृतिका नक्षत्र दोनच तास आहे आज आपले.
निश्चित आपण पाहू शकतो, आज आपण पुण्याला पर्वतीच्या कार्तिकेय दर्शनाला या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक आहेत. भाविकांना काय वाटतंय आपण त्यांच्या भावना जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही, आज तुमच्या मनातली कुठली इच्छा व्यक्त केली किंवा काय सांगाल?
इथं आलं की शांत वाटतं, म्हणजे वर्षभरातून एकदा दर्शन असतं.
तुम्ही कुठून आलात?
धायरी गाव.
काका, तुम्ही काय सांगाल?
नाही, प्रश्नच वाटतं ते सर्वांना सुखी ठेवावं, ही त्यांनी लोकसंख्या कमी व्हावी, देशाचा कारभार सुरळीत व्हावा, पाकिस्तानला जरा समजावं की भारताची कसं पण ठेवावे, आणि सर्वांना सुखी हाच येतो. बाकी.
निश्चितच नरेंद्र मोदी यांनी चलनातील हजार आणि पाचशे रुपयाच्या नोटा जरी रद्द केल्या असल्या तरी देवदर्शनासाठी लोक येतात, अतिशय मनोभावे पूजा करतात.
मी सांगवीमधून आलेली आहे आणि स्त्रियांसाठी हा दिवस फार महत्त्वाचा असतो, म्हणून मी दर्शनासाठी आलेली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, आजची पौर्णिमा ही स्त्रियांसाठी महत्त्वाची असते. स्त्रियांच्या मनातील सगळ्या मनोकामना, इच्छा आज पूर्ण होत असतात. आम्हीही आपला आवाजची टीम घेऊन आज जुन्नरहून या ठिकाणी आलो आहोत. आमची हीच मागणी असेल की सगळ्यांना सुखी ठेवा, सगळ्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करा, प्रामुख्याने आमच्या गृहलक्ष्मींच्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण करा. भगवान शंकरांना दोन मुलं, एक गणपती आणि दुसरं कार्तिक स्वामी. आज कार्तिक पौर्णिमा आहे. पुण्याच्या पर्वतीला आज कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक आलेले आहेत. मागील वर्षी आपला आवाज टीमने पुणतांबा येथील कार्तिक स्वामींचं दर्शन घडवलं होतं. या वर्षी आपण पुणे येथे पर्वतीला आहोत. कार्तिक स्वामींचं महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे. प्रामुख्याने महिला वर्गांसाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्त आलेले दर्शन घेत आहेत. कार्तिक स्वामींचं हे महत्त्व, हे महात्म्य सगळ्यांनाच जरी महत्त्वाचं असलं तरी प्रामुख्याने महिलांसाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. देवाची आपण पूजा करतो, मनातील इच्छा कुठेतरी पूर्ण व्हावी, आपल्या मनातील मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी सगळ्यांची इच्छा असते. आज महिलांसाठी हा दिवस खऱ्या अर्थाने महत्त्वाचा आहे. कॅमेरामन लक्ष्मण दातकळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, पर्वती, पुणे.
त्याचप्रमाणे जुन्नर येथील पेशवेकालीन पंचलिंग मंदिर या ठिकाणी देखील कार्तिक पौर्णिमेनिमित्त जुन्नर शहरातील महिलांच्या वतीने दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनी हजारो पणत्या लावून दीपोत्सव साजरा केला. पाहुयात विस्ताराने.
नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
आज कार्तिकी पौर्णिमेनिमित्त जुन्नर येथील पंचलिंग मंदिर या ठिकाणी हजारो दिवे लावून या ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यात आला आहे. माझ्यासोबत जुन्नर शहरातील काही महिला आहेत ज्यांनी हा दीपोत्सव साजरा केला आहे. नेमकी यामागची काय संकल्पना आहे आपण जाणून घेऊया. काय नेमकं आपण सांगाल?
नमस्कार, मी बुट्टे पाटील उर्मिला राजेंद्र. कार्तिकी पौर्णिमेनिमित्त, त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त आपण हे दरवर्षीपर्यंत आत्तापर्यंत अकरा वर्ष हे दीपोत्सव साजरा करण्याचं आणि हजारो दिवे लावण्यासाठी खूप महिला, खूप म- संख्येने महिला येतात आणि मोठ्या आस्थेने आणि भावे म्हणजे श्रद्धेने इथे येऊन दिवे लावतात त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त. आणि यासाठी आमचं नित्यनेमाचं आरती मंडळ आहे, जे रोजच्या संध्याकाळची सहाची आरती येऊन नित्यनेमाने पंचलिंगाची आरती करतं. आमच्या जुन्नर गावामधलं पंचलिंग हे देवस्थान आम्ही फार श्रद्धेने जपतो की जिथे खूप भाविक येतात आणि सगळ्यांची आस्था आहे की हे जागृत देवस्थान आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही दरवर्षी हा दीपोत्सव साजरा करतो.
निश्चितच अतिशय चांगला असा उपक्रम आहे. पंचलिंग देवस्थान म्हणजेच महादेवाला जे काही दोन पुत्र होते, ज्याच्यामध्ये ज्या गणपतीचं आपण कुठल्याही कार्याला, शुभ कार्याला सुरुवात करताना गणरायाचं नमन करतो ते गणराय आणि दुसरे ते कार्तिकेय. कार्तिकेयचे नेमके काय महिमा आहे?
कार्तिक पौर्णिमेला फक्त कार्तिक पौर्णिमा हा असा एक दिवस असतो की ज्या दिवशी आपण कार्तिकेय स्वामीचं महिला दर्शन घेऊ शकतात. इतर दिवशी महिलांना कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेता येत नाही आणि या दृष्टीने त्रिपुरारी पौर्णिमेला महिलांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्व आहे.
निश्चितच तीनशे पासष्ट दिवसामध्ये कार्तिक स्वामींचं महिलांना कधी दर्शन घेता येत नाही, मात्र आजचा एकच दिवस असा असतो की ज्या दिवशी महिलांना कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येतं. देशामध्ये आता चूल आणि मूल ही संकल्पना बदललेली आहे, महिलाही धाडसाने पुढे येत आहे. त्यामुळेच आज या देशाच्या पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील झाल्या आणि ज्या स्त्री शक्तीच्या ज्यांनी शिक्षणाची खरी चळवळ उभी केली त्या सावित्रीबाई फुले यांच्या नेतृत्व डोळ्यासमोर ठेवून आज महिला चूल आणि मूल या संकल्पने पलीकडे आपलं नेतृत्व या ठिकाणी सिद्ध करतायत.
मग आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथपर्यंत आलात आणि आम्हाला ह्या दीपोत्सव केल्याबद्दल फार कौतुक केलं, त्याबद्दल आम्ही आपले आपला आवाज आणि परदेशांचे विशेषतः खूप आभार मानते. Thank you.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
पंचलिंग या मंदिरामध्ये हा जो दीपोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी महिलांनी आयोजित केला, मात्र या पंचलिंग मंदिराचे ट्रस्टी आप्पासाहेब बुट्टे पाटील आपल्यासोबत आहेत. आप्पा, नेमका या मंदिराबद्दल आपण काय सांगाल की किती वर्ष जुनं हे मंदिर आहे?
हे बाजीराव पेशव्यांच्या वेळचं मंदिर आहे. बाजीराव पेशव्यांचे मेहुणे बडे ते इथं असताना त्यांनी हे मंदिर बांधलं आणि इथं त्याला काहीतरी दृष्टांत झाला, त्यामुळं त्यांनी इथं हे मंदिर बांधलं मेव बाजीराव पेशव्यांच्या मेवण्यांनी. त्यानंतर पर्वतीनंतर जुन्नरच फक्त दीपोत्सव साजरा होतो, त्याकरता हे सगळे कोनाडे तयार केलेत. हे शे दोनशे वर्षापूर्वीचं जुनंच हे आहे सगळं मंदिर. आणखीन ट्रस्टच्या माध्यमातून या देवळाचा आम्ही देखभाल करतो. आपला आवाज या ठिकाणी येऊन ह्या मंदिराची शोभा वाढवली, लोकांना माहिती दिली, त्याबद्दल ट्रस्टतर्फे मी आपला आभारी आहे.
आप्पांनी विस्तृतपणे या ठिकाणी माहिती दिलेली आहे की प्राचीन असं हे मंदिर आहे की ज्या प्रकारे पर्वती या ठिकाणी आज कार्तिकी पौर्णिमेनिमित्त मोठ्या प्रमाणात दीपोत्सव साजरा केला जातो, त्याच प्रकारे जुन्नर येथील पंचलिंग मंदिर या ठिकाणी हा दीपोत्सव या ठिकाणी महिलांनी साजरा केला आहे. या दीपोत्सवासाठी या प्राचीन मंदिरामध्ये जे काही कोनाडे आपल्याला हे दिवे ठेवण्यासाठी दिसतं हे अतिशय प्राचीनच आहे. कॅमेरामन लक्ष्मण दातकेसह अतुल परदेशी, जुन्नर.
आपला आवाजच्या आजच्या बातमीपत्रामध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा आपला आवाज.